मी पप्पाला बघून येते. काय बरं वाटतंय का?
हा.
बरं वाटतंय?
दिसत नाही ना.
हा तेच मी बोलते. बरं आता काल डोळे दुखत होते ना, मग आता बरं वाटतंय का?
डोळे दुखणं बंद झालं, पण दिसत नाही काही.
हा. हम्म दिसल अजून. डॉक्टर बोलले एक दीड महिना लागेल तुम्हाला. पंधरा वीस दिवस तर असे पण झालेत, म्हणजे थोडं थोडं दिसायला पाहिजे होतं तुम्हाला. काय बोलायचं रे देवा. हम्म.
देव माझ्यावर रा- खुश दिसत नाही.
हा, खुश दिसत नाही.
आहे ना? मी देवाची भक्ती केली असती तर मला दिसलं असतं.
हम्म, माझ्यावर देव लय खुश आहे.
हा.
काय नाही, काय नाही.
तुला सगळं दिसतं आहे ना?
हा मला दिसतं, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पण सगळं दिसल.
हो ना.
हा हा, सगळं तुम्हाला व्यवस्थित दिसल.
मला मला असं काही दिसलं नाही ना, गुदमरायला होतं का?
आणि अहो मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू. तुम्हाला नाही दिसत तोपर्यंत मी माझी मजा मारून घेते.
हा.
नाही म्हणजे तुम्हाला जोपर्यंत दिसत नाही ना तोपर्यंत मी तुमची मजेने सेवा करेन हो असं.
हो, माझी सेवा कर.
हा.
अशी पण तू करत नव्हती, ही या निमित्ताने करायला लागली.
हा काय करत नव्हते का एवढं जेवण खावण चार चार वेळा तुम्हाला गिळायला द्यायचं ते बनवून बनवून. कसे माझे हात झालेत बघा भाकऱ्या करून करून. डाग.
देव आहे ना, देव काय करतो माहिती का? नवऱ्याला आजारी पाडतो, कारण बायको सेवा करत नाही म्हणून.
हम्म.
आलं का लक्षात?
ओ, सेवा करते ना मी कुणाची तरी बाबा.
हा.
सेवा करते ना आता एवढे दिवस झाले.
हा, नाही दवाखान्यात नेलं, ऑपरेशन केलं, भरपूर काय केलं तू.
मग मग काय? मग
आभारी तुझा. काही खायला केलंय का?
अहो तुम्ही सकाळीच नाश्ता केलात ना? एवढा खाऊन पण एवढा झालाय.
बर, करू मग आराम.
हा करा.
हा.
करा.
मग तू काय करते?
काय नाही आता बसते जरा.
हा, मी झोपू मग?
गोट करत. हा झोपा झोपा. लोक पण सारखी बघायला येतात, सारखा चाय बनव, हे बनव, ते बनव चालूच असतं. तर कोणी आलं तुम्हाला सांगू नका उपमा आणि चाय आणि नाश्ता पण बनव म्हणून.
मला किती दिवसात दिसेल डॉक्टर बोलले?
कशाला दिसायला पाहिजे तुम्हाला? नाही म्हणजे अ,
आहे कोणी घरात?
कोण आलं?
दिस कोण आहे ह्या वेळेला? हा आली आली. हा हा या या या. अहो श्रीपतराव आलेत ते.
कसं काय पेशंट?
पेशंट आहे एकदम झकास. दिसत नाही त्यांना अजून.
बरं लागते का?
कोण?
श्रीपत.
श्रीपतराव आहे.
हा हा, श्रीपतराव.
हा हगवणे.
कोण? हगवणे काय?
हा, आज सकाळ सकाळ तिकडूनच आलेत ना इकडं डायरेक्ट, असं आहे.
अच्छा अच्छा.
हा, त्यांना सकाळ सकाळ माझी आठवण येते ना माझी. नाही म्हणजे तुमची आठवण येते हो.
हो हो.
हा हा
त्यांना काय अं, श्रीपतरावला मी कधी भेटलोय का?
हा मग काय, आ ते आता ऑपरेशनमुळे ना जरा ते लक्षात नाही तुमच्या, बघितलंय भेटलंय.
कधी?
दवाखान्यात आपला खाट शेजारी नव्हता का?
हम्म
माझ्या मातृचं तुमचं संघाचं ऑपरेशन केलं.
हम्म.
तुम्हाला चहा पाहिला त्या दिवशी.
हा हा, हा, तुम
अहो दुसऱ्या बेडवर नव्हते का?
हा हा.
हे होते काय ते?
हा
हा, आणि मला आता
मग ये म्हणा, ये एका दिवशी घरी भेटायला, मग आलो.
हा हा, काय आणलंय का मग?
हा अं,
सफरचंद, मोसंबी काय आणलंय?
अहो डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
खायला नाही सांगेल डॉक्टरांना.
नाही का?
हा नाही.
तुम्हाला फक्त अंडे, मासे, मेंढराचं मटण असं गरम खायला लावलं म्हणजे डोळे लवकर उघडते ना.
हा हा.
हा.
मग आणलंय का मेंढराचं मटण?
सांगितले ना आणायला, दुसऱ्या टायमाला आलो घेऊन ये. मला यावं भेटून.
हा, हे काय पोहे देत राहते.
<laughs> त्या पोह्याने काय होतं आणखी नजर वाढत.
चालेल मग हा?
तू बरा आहेस ना? किती दिवसांनी आलायस तू? हा हा नाही, त्यांना म्हणलं किती दिवसांनी तुम्हाला दिसायला लागलं हो असं.
काय ग? काय झालं?
हा मला ना मला
हा हा
अजून कुठं दिसू राहिलं?
मला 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 आठ दिवस दिसायला लागलं.
यांना यांना हा.
हा, तुम्हाला दिसायला लागलं का?
मी खडन चष्मा नाही, माझा चष्मा काढून टाकला होता डॉक्टरनं.
अहो, मला पान किती दुःख दिलं.
हम्म.
अजून एक महिना आहे.
बरं बरं, होईन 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 क्लिअर होईन.
हा, एक महिना दिसेल का?
होईन क्लिअर. हा मग कम्प्युटर दिसेल.
पडू का?
हा पडा पडा. कुठे गेलेलास तू एवढा दिवस? आला नाहीस काय नाही, मी किती वाट बघत होते. अरे तो अं, हे काय
ते नाही लवकर रिपेअर होणार त्याला आहे ना.
तुला काय माझी आठवण बिठवण नव्हती येत काय?
त्याला आहे ना अंडे द्यायचे, अंडे मांस, अंडे मासे दे, ते खाल्लं का ते टाचे आणखी जास्ती दिवस दुखणं वाढत.
कसले अंडी? हा हम्म. बरोबर बोललास तू.
हं?
आणि मला तर असं वाटतं की त्याला अजून सहा महिने दिसायलाच नाही पाहिजेत बघ, म्हणजे आपल्याला कशी मस्त मज्जा करता येईल.
का का घालते काय आमचे डोळे तिचे बोल, घालू का ते काय आमचे डोळे?
नको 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 नको.
हं?
अगं ए, मी काय म्हणतो, मी जरा बाथरूमला जाऊन येतो.
अरे हा हा जा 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 जा.
हा
हा इकडे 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 इकडं.
आलो. हा.
हा सरळ सरळ जावा डाव्या साईडने. हा बाई गेला बाथरूमचं मी शिकवलंय त्याला.
गेलं, गेलं. अरे वा वा. मासो.
मला तुझी किती आठवण येत होती माहिती आहे का?
हं, हं, तुझे
आउच, आ दुखलं मला.
हं, हं, दुखू द्या.
म्हणजे सवय नाही ना माझ्या याला हात लावायची गालाला.
हम्म, हम्म. आता किती दिवस आपण हात लावते?
हम्म, किती दिवस काय?
जसे ऑपरेशन झाले तसे रोजच हात लावते.
हम्म, तू तर चावटच आहेस बाबा, जा.
हं, हं,
आणि काही मला आणलं नाहीस का गजरा बिजरा?
हं.
हे रोज तो गजरा आणतो, ह्यावेळेला गजरा नाही आणलास मला.
याला नाही, याला झोपी लाव, आपण जाऊ फिरायला.
हा खरंच?
हम्म, मस्त पिक्चर बिक्चर पाहू आणि मग तुला गजरी बिजरी सगळं आणू.
हा. अरे पण ते झोपेचं औषध आणलंस का त्याला?
हं?
झोपेचं औषध.
आणि जा पाहिजे त्याला दिसत त्याला दिसतच नाही, तू काय करशील?
अरे मग कसं जाणार पिक्चरला? अरे दिसत नाही पण जागा तर असतो तो.
जागा मग कुठं पिक्चर इकडं पाहायचा पिक्चर सिन्नर जाऊन पाहायचं आहे ना.
आता आल्यापासून तुम्हाला एक मिठी पण नाही मारलीस. सो तो येण्याच्या अगोदर मिठी मारूया आपण मस्त.
<laughs>
आता सोड, येईल तो. हा. बापरे, अहो तुम्हाला दिसत नाही, ते चष्मा लावा ना.
मला सगळं दिसतं.
सगळं दिसत.
हा भामटा आहे आणि तू भामटी आहे.
कोण म्हणतो बापरे? तुम्हाला तो तुम्हाला भेटायला येईल का?
काय तुम्हाला मी आंधळा वाटलो काय?
हा भेटायला आले त्या.
मला
हम्म.
तुम्ही तू तू अहो ते चष्मा लावा तुम्ही बसा.
का तुम्ही एकमेकांना भेटायला आले? तू गपची बस नालायक. काय चालू होतं तुमचं? मूर्ख बनवता का मला?
अहो ते पडत होते त्यांना मी ठेवलं.
काय पडत होते? तुझ्यावर पडत होते का? का तू त्यांच्यावर पडत होती? काय रे भामट्या, काय हा मला पाहायला आला आणि हे गुलू गुलू चालू आहे का तुझं?
अहो डोळे,
हे उद्योग करते का तू? आंधळ्या नवऱ्याचा असा फायदा घेते का?
अहो तुमचे डोळे दुखतील, ओरडू नका तुम्ही.
अरे नाटक करू नको. मी फक्त आंधळ्याचं सोंग घेतलं होतं तुझं लफडं पकडायला.
काय?
हा तुम्हाला काय बुद्धू वाटतो का मी? चल तू निघ, दोघं निघायचं आता.
अहो अहो असं करू नका, असं करू नका.
तू डोक्यात घालीन, डायरेक्ट डोक्यात घालीन, दोघांचा जीव घेऊन गेलो.
आय- आ- आ- मी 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 बायको आहे तुमची.
ऐ बायको आहे अशी अशी बायको लफडेवाली.
ऐका ना, ते उगाच तुमच्या तुम्ही जेलमध्ये जाईल मला काय झालं तर.
तुला नाही नाही बुद्धू वाटतो का तू? हा नवऱ्याची सेवा करायची, तू त्या हरामखोराची सेवा करते, माझ्या डोळ्यासमोर आणते आणि लफडं करते.
मी मी पाय पडते. आता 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 नाही करणार, आता नाही करणार.
आता नाही, आता तू त्याच्याबरोबर जायचं यायचं नाही. नाही तर बाय हा फार डोक्यात घाली डायरेक्ट.
मी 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 आ!
हा चल निघ निघ निघ, मला नको, चल, निघ.
मी पाय पडते तुमच्या. अहो देवा, काय माणूस आहे.
घोर कलियुग आहे, घोर. अशी बायको अरे बाप बाबा कोणालाच भेटायला नको. हा नवरा एवढा दुःखात. हा मी दवाखान्यातच माझ्या लक्षात आलं यांचं झंगाट आहे. म्हटलं आता हे सोंग करून आपण आहे ना यांना रंगे हात पकडलं पाहिजे. आज आपण रंगे हात पकडलंय, हिचा विषय आपण सोडून दिलेला आहे. आता आयुष्य आपण एकटं जगायचं आणि यांचा विषय सोडून द्यायचा. नकोय असे भामटे लोक, नकोय.